नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अक्षय हा रमाला भेटण्यासाठी आलेला असतो चाळीमध्ये, जिथे रमा तिचं नाव घेत असते अक्षयचं आणि त्याच वेळेला त्याने ऐकल्यानंतर त्याला चक्कर आलेली असते आणि मग त्याला उठवून एका ठिकाणी बसवतात. तो शुद्धीवर येतो, मग विचारू लागतो हे सगळे कोण आहे. मग रमा सगळ्यांची ओळख सांगू लागते, ही माझी मावशी आहे, हे माझे काका, ही माझी आई. मग सगळ्यांना तो नमस्कार करतो आणि त्याला सगळं नवीन नवीन वाटत असतं आणि तो विचारू लागतो, मला ना तुला तू एक गोष्ट विचारायची आहे, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून मी इथे आलेलो आहे. तेव्हा आता रमा जरा घाबरती, यांना नक्की काय बोलायचं असेल, यांना सगळं आठवलं की काय असं तिला वाटू लागतं. ती जरा घाबरते आणि तिच्या आईला खुणवते की चाळीतले इतर लोकही आमच्याकडेच पाहत आहे, तू जरा त्यांच्याशी तिकडे जाऊन बोलते का. आणि सगळ्यांना तिकडनं काढून दिल्यानंतर रमा तिचं मंगळसूत्र जरा झाकून ठेवते, लपवते आणि मग अक्षयसोबत बोलू लागते. अक्षयला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे, ते पण एकांतात, असं तो बोलू लागतो. मग सगळेजणांना ती सांगते, तुम्ही जरा थोडेसे तिकडे जाता का, आम्ही जरा बोलतो असं. मग मावशी, काका आणि तिची आई चाळीतल्या लोकांना सांगू सांगू लागतात की यांची तब्येत बरी नाही, काय काय झालं, कसा ॲक्सिडेंट झाला, सगळं काही ते कसं विसरलेत, ते सगळं ते तिकडे जाऊन बोलत असतात. आणि इकडे अक्षय रमासोबत बोलण्याची सुरुवात करतो. का कोणास ठाऊक मला ना तू आजूबाजूला असली की खूप बेचैन होतं, खूप कसंतरी वाटतं आणि तू नसल्यावरतीही वाटतं, याला आपण काय म्हणायचं. आणि सगळेजण सांगतात तू माझ्याशी कशी वागायची पूर्वी, किती वाईट होतीस तू, ते सगळं काही आणि आत्ताचं जे काही आहे ते मॅचच होत नाही. सगळेजण मला काहीतरी सांगत असतात आणि मला ते मान्य पण होत नाही. नक्की माझ्या भूतकाळात झालं तरी काय, तुझ्या बाबतीत आणि माझ्या बाबतीतलं सांगतेस का, असं तो विचारत असताना रमा अलगद तिचा हात तिच्या त्याच्या गालापर्यंत नेते, त्याला असलेलं रक्त ती पुसते आणि तिला एकदम रडायला येत असतं. इकडे तिची आई तिची परिस्थिती पाहून खूपच बेचैन असते. सगळ्यांशी गप्पा मारताना सांगत असते तिच्यावर सध्या काय बितलेली आहे आणि आपण सगळ्यांनी सगळ्यां त्याच्यापासून लपवायचं की ते आपले जावई आहे. इकडे रमाला रडायला येत असतं, डोळ्यात पाणीही येत असतं आणि अक्षय तिला प्रश्न विचारत असतो, आपण दोघं पूर्वी कसं राहायचो, कसं बोलायचं ते तू मला सांगतेस का? सगळेजण मला सांगता घरात की तू चांगली नाही आहे, तू चांगली नाही आहे, मग नक्की माझं मत तुझ्याबद्दल असायला तरी काय पाहिजे ते तरी सांग. तेव्हा रमा म्हणते, इथून पुढे तुम्ही असा विचार करा ना, जे तुम्हाला जे कोणी काही सांगते त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तुमच्या मनाला ह्या क्षणाला आत्ता जे वाटेल ना तेच तुम्ही ठरवायचं. म्हणजे आता माझ्याबद्दल तुम्हाला जे कोणी काय सांगितलं आहे ते तुम्हाला खरं वाटतं आणि जे मी आत्ता वागते त्याच्यात बदल आहे ना. तसंच प्रत्येकाच्या बाबतीत आता तुम्ही कुणालाही न विचारता स्वतः निर्णय घेऊन स्वतः ठरवा कोणती व्यक्ती कशी असेल, कशी आहे, हो की नाही, हे त्याला ती बरोबर पटवून सांगते.
पण त्याला रेवावरती जास्त विश्वास आहे. तो म्हणतो रेवाने मला सांगितलं आहे आणि माझं तुझ्याबद्दलचं मत अजिबात बदलणार नाही. आणि त्यावेळेला तो म्हणतो जर माझं मत जर बदललं नाही तर तू मला कायमचं सोडून जायचंस, हे तुला मान्य आहे का? तेव्हा ती हो म्हणते. आणि मग तो म्हणतो ठीक आहे, मी चाललो घरी. मग ती त्याच्या मागे त्याला सोडवायला बाहेर येत असते. तितक्यात चाळीतली एक मावशी येतात आणि त्या विचारतात, जावई बापू आता स्वतःची काळ तब्येतीची काळजी घ्या, असं बोलून पटकन निघून जाते. रमाला आता काय सांगावं काही कळेना. आता अक्षय तिला डायरेक्ट विचारतो, ह्या मावशी मला जावई बापू अशा का म्हणाल्यात? आता रमाला ते सांगता येईना. मग ती म्हणते चेष्टा मस्करी करत होत्या त्या. पण अक्षय काही ऐकायला तयार नाही. कोणी कोणाची चेष्टा मस्करी जावई बापू म्हणून थोडीच करणार आहे. तेव्हा रमा म्हणते, अहो तुम्ही इतके सुंदर आहात आणि अजून तुमचं लग्न झालेलं नाही. आमच्या चाळीमध्ये दोन तीन मुली आहे ज्यांची लग्न झालेली नाही. मग त्यांच्या आयांनी नाही का आपण एखाद्या सीटवर बसण्यासाठी रुमाल टाकून ठेवतो, तसंच मग तुमच्यावरती जावई बापू हे लेबल लावून ठेवले का कुणास ठाऊक त्यांना आवडले असाल तुम्ही जावई म्हणून, म्हणून म्हणले असतील ते जावई बापू. तेव्हा तो म्हणतो हे काही लॉजिक झालं, कसले तुमच्या चाळीतले लोक काही पण विचार करतात. आणि मग ती त्याला त्याच्यावरती खूप चिडते आणि त्याला म्हणते तुम्हाला जाणूनच घ्यायचं आहे ना जावई बापू म्हणजे काय, तर आत्ता मी तुम्हाला खरंच सांगते. मग ती तिचं मंगळसूत्र लपवलेलं बाहेर काढते आणि ते त्याला दाखवत म्हणते, हे बघा हे आपल्या लग्नाचं निशाणी, तुमचं आणि माझ्या नावाचं हे मंगळसूत्र तुम्ही स्वतः बनवून आणलेलं रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र, हे जे मी तुमच्या नावाने घालून फिरते ना, आणि हे सत्य आहे की मी तुमची पत्नी आहे. इतक्या दिवसापासून माझ्या मागे लागलात, आपल्यामध्ये काय बॉन्ड आहे काय बॉन्ड आहे, समजलं काय बॉन्ड आहे तो. आणि एवढं सगळं बोलून तीच त्याला रिअलाईज करून देते की मीच तुमची बायको आहे. हे ऐकल्यानंतर त्याला खूप मोठा शॉक बसतो. पण ती म्हणते ही सत्य परिस्थिती आहे, मी तुमची बायको आहे, इतके दिवसापासून तुमच्यापासून लपवून ठेवलं. आणि मग पुन्हा तिला शुद्धीवर आणण्यासाठी अक्षय हाक मारतो आणि ती शुद्धीवर येते. मग ते तर काय तिला पडलेलं ते स्वप्न होतं, भ्रम होता. आणि इकडे अक्षय तिला विचारतो असतो, अशी कोणी चेष्टा मस्करी करतं का जावई बापू म्हणायची? तेव्हा ती म्हणते अहो इथले चाळीतले लोक गरीब आहेत, त्यांच्याकडे विरंगुळासाठी वेगळं काही कारण नसतं, कुठल्याही गोष्टीचं जोक बनवतात आणि स्वतःला हसवून विरंगुळा करून घेतात. प्रत्येकाला काही ना काही टेन्शन असतं, अगदी काही काहींना नोकरी नाही, आत्ता ह्या क्षणाला काय खाऊ ह्या प्रश्नापासून प्रत्येकाच्या डोक्यात टेन्शन असतं. त्यामुळे इथले लोक छो थोडी छोटीशी चेष्टा मस्करी करण्यासाठी असे जोक्स मारतात, त्याचं एवढं काय मनावर घ्यायचं, ठीक आहे ना, बोलले तर बोलले, चला आपण निघूया असं म्हणत ते निघायला चालतात. तेव्हा त्याचा पाय अडखळतो आणि तो धडपडलेला असतो. पटकन रमा त्याला पकडते. मग ती रमा म्हणते, अहो काय वेंधळेपणा करताय, नीट चालता नाही येत का तुम्हाला?
असं म्हटल्यानंतर अक्षय तिच्याकडे पाहतो, मी नीटच चालतोय, हेच मध्ये मध्ये येतं आहे. तेव्हा ती म्हणते हां बरोबर आहे, तेच मध्ये मध्ये येत असेल. मग दोघांमध्ये तिथे वाद सुरू होतो, एकमेकांना टॉन्ट मारू लागतात. तेव्हा ती म्हणते मी तुम्हाला सोडवायला बाहेर येते. तो म्हणतो काहीही गरज नाही मला सोडवायला यायची, मी जाऊ शकतो. मग दोघांमध्ये तिथे कॉमेडी सुरू होती आणि मग तो पुढे पुढे रागारागाने चालत असतो, त्याच्या मागे मागे रमा तिथे येत असते. रमा त्याला मदत करण्याचा प्रयत्न करते पण तो मदत घ्यायला तयार नसतो आणि दरवाजा बंद करून गाडी तो चालू करतो. रमा तिथेच उभी असते यांना जाईपर्यंत. मग ती त्यांना सांगते की जपून जा, गाडी हळू चालवा, घाई करू नका. तो तिला म्हणतो तू मला सांगायची काहीच गरज नाही. तितक्यात गाडी चालू झाली, तिचा रडण्यासारखा चेहरा झाला. अक्षय तिच्याकडे पाहतो आणि मग तो म्हणतो काय आहे? ती म्हणते माझ्या पदर अडकला आहे साडीचा, प्लीज दरवाजा खोला. मग तो म्हणतो गाडीच्या इतक्या जवळ थोडं उभं राहायचं, एवढाही मॅनर्स नाही का गं तुला, लांब उभं राहायला हवं दरवाजा बंद करताना. मग तो दरवाजातनं पदर काढून देतो आणि मग तिथून निघून जातो. आता रमाला काळजी वाटते, हे नीट जातील की नाही, हळू चालवतील की नाही गाडी. तितक्यात पाठीमागनं रेवा येते, तिचा हात पकडते आणि ती म्हणते अक्षय इतका रागा रागाने गेलाय, तू त्याला सगळं सत्य सांगितलंस की काय? तेव्हा ती म्हणते तुला मी मूर्ख वाटते का सगळं सत्य सांगायला? मलाही कळतं, मलाही वेळेकाळाचं भान आहे, कोणाला कधी काय सांगायचं आणि काय नाही हे मलाही समजतं. तुझ्यासारख्या खोट्या नोट्या गोष्टी मी सांगायला काही वेडी नाही. तू माझ्याबद्दल काय काय खोटं सांगते, पण मी तसं काही करणार नाही, काळजी करू नको, असं म्हणत ती त्या तिला चोख उत्तर देते. आणि रेवाला ह्या गोष्टीचं टेन्शन जे होतं ना की अक्षयला समजेल की हे दोघं खरे नवरा बायको आहेत, ते ते काही खरं झालेलं नाही आणि रमाने काही त्याला सांगितलेलं नाही की तुझं आणि माझं नातं आहे काय, असं बोलून मग आता रमा तिथून निघून जाते. रेवाचा संताप होत असतो, हिने नक्कीच काहीतरी सांगितलं असेल असा तिचा संशय पण असतो. पुढे आपल्याला पाहायला मिळेल दुसऱ्या दिवशी अक्षय आणि रेवा जवळजवळ बसतात, एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये अक्षय असतो आणि त्याच वेळेला तो तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत असताना तिथे रमा कॉफी घेऊन येते आणि त्या दोघांना बघून ती म्हणते सॉरी सॉरी. मग अक्षय तिच्यावर चिडतो, तुला अजिबात मॅनर्स नाही आहे का गं? तो तर ती म्हणते सॉरी ना, माझं चुकलं, मला कळलं. तेव्हा तो म्हणतो नाही, तू मॅनर्स आणि ॲलिगेट्स असल्याचं नाटकच करते, तुला अजिबात मॅनर्स नाही, कुणाच्या रूममध्ये जाताना नॉक करायचं असतं एवढंही तुला कळत नाही. ती तेव्हा म्हणते सॉरी, माझ्याकडनं चूक झाली, मी पुन्हा असं काही करणार नाही आणि पुढच्या वेळेला नॉक करूनच येईल, मी तुमच्यासाठी कॉफी आणली होती. तेव्हा तो म्हणतो ती कॉफी ना तू इथे आपट आणि निघ बरं, जे नको ते सगळं तर पाहूनच घेतलं ना, मग काय उपयोग आता सॉरी बोलण्याचा, असं म्हणतो आणि तिच्यावर जोरजोरात चिडू लागतो. आणि रमा मग ती तिच्या हातातली कॉफी ठेवते आणि बाहेर निघून जाते. अक्षयला इतका राग येत असतो तिचा, मग तो रेवाला म्हणतो आण ती कॉफी मी पे पितो असं म्हणू लागतो आणि रेवा रेवाला सांगत असतो मला ह्या रमाचा खूप राग येतोय, मला खूप चीड पण येते. तेव्हा ती त्याला म्हणते इतका राग येतोय तिच्याबद्दल आणि तिनेच बनवलेली कॉफी तू पिणार आहेस का? मग तो म्हणतो काय करू मग?
मग ती म्हणते बघू माझ्याकडे ती कॉफी, असं म्हणत ती कॉफी घेऊन ती फेकायला जात असते. अक्षयला ते मान्य नसतं. तो तिला म्हणत असतो का कुणास ठाऊक ह्या मुलीबद्दल मला खूप राग येतो, काय करावं मला सुचेनासं होतं. आणि ती म्हणते त्या मुलीकडे तू अजिबात लक्ष देऊ नको, तिने तुला तुला काही बनवून दिलं खायला प्यायला तर तू तिच्या हातचं खाऊ पिऊ पण नको, अजिबात काहीच गरज नाही खाण्यापिण्याची, असं म्हणत ती कॉफी ती बेसमेंटमध्ये फेकून देते आणि अक्षयला त्याच्या हातच्या हातचं काहीही खाऊ नको असं सांगते. आता रमा बाहेर उभी असते, तिने सगळं ऐकलेलं असतं आणि सीमानेही ऐकलेलं असतं. सीमाला फार वाईट वाटत असतं. ती आता रमावरतीच चिडते, तुला काही स्वाभिमान आहे की नाही. बाजूला ती घेऊन जाते आणि म्हणते ही रेवा तुझ्यावरती काय काय आरोप लावते, तुझ्यावरती काय काय छळ करते, तुझा तुझा नवरा तुझ्यापासून ती एक दिवस तुझ्या डोळ्यासमोरून हिरवून नेईल आणि तू मात्र डिम्म बघत बस. आता प्रत्येक गोष्ट तुला मीच सांगायची का, एवढंही तुला कळत नाही. मग रमा म्हणते मग मी काय करू. तेव्हा ती म्हणते माझ्याकडे एक आयडिया आहे. आता काही गोष्टी सांगून त्याला कळत नाही, आठवणीत येत नाही. आता माणसाला स्वयंपाकातली जेवणातली चव असते ना, ती कधीच माणूस विसरत नाही. तुझ्या हातचा स्वयंपाक, त्याची चव तो कधीच विसरलेला नसणार आणि नसणारच. तू त्याला काहीतरी बनवून रोज खाऊ घाल, म्हणजे त्याला ते खाऊन खाऊन तरी आठवेल तू कोण आहेस. तेव्हा रमा म्हणते तुम्हाला माहिती आहे ना, मी दिलेली कॉफीसुद्धा ते पित नाही, बघितली ना कशी त्या रेवाने ती कॉफी फेकून दिली, मी बनवलेलं अन्न ते खात नाही, ते वेगळंच बनवून खातात, हेही तुम्हाला माहिती आहे ना. मग सीमा म्हणते आज ना तो ऑफिसला जाणार आहे, त्याच्यासाठी तू टिफिन बनवून ठेव, तिकडे जाऊन तो डबा खाईन तेव्हा त्याला कळेल की ती चव कसली आहे आणि वेगळी काय आहे. आता सीमाने रमाला आयडिया दिली आहे, पण रमा म्हणते पण ते माझ्या हातचा डबा खातील का. तर ती म्हणते अगं बाई तू बनव ना, बनव, तू बनवलं की तो आपोआप खाईल डबा आणि घरी येईपर्यंत सांगायचंच नाही तो कोणी बनवला आहे. आणि घरी आल्यानंतर तो जेव्हा त्या अन्नाची तारीफ करील तेव्हा मी त्याला सांगेल तो डबा तू बनवलेला आहे. तोपर्यंत आपण कोणालाही काही सांगायचं नाही, ठरलं तर मग आता तू टिफिन बनवायचा आणि तो ऑफिसला जाणार आहे तर तिकडे जाऊन तो टिफिन नक्की खाणार, असं म्हणत सीमा मग मग रमाला म्हणते बनवशील ना. ती म्हणते हो नक्की बनवेल. इकडे ऑफिसमध्ये अक्षयच्या अगोदर शशिकांत जाऊन पोचलेला आणि तिथे जाऊन प्रत्येकाला तो माहिती सांगत असतो की अक्षय सर येणार, ते दोन वर्षापूर्वीचं सगळं काही विसरून गेले आहे. तेव्हा कोणीही त्यांना दोन वर्षापूर्वी काय घडलं काय नाही कोणीही आठवण करून द्यायची नाही. आणि किती दिवस तो ऑफिसला येत नव्हता आणि कधीपासून येऊ लागला तेही कोणी बोलायचं नाही, कारण दोन वर्षापूर्वीचं सगळं काही तो विसरला आहे. आणि जर कोणी त्याला काही सांगितलं तर गाठ माझ्याशी आहे असं शशिकांत सगळ्यांना सांगतो आणि कोणालाही काहीही बोलायचं नाही असंही वॉर्निंग देतो.
इकडे रमाने छानसा टिफिन तयार केला आहे. तिच्या हाताने भाजी चपाती बनवून टिफिनमध्ये ठेवली आणि तो अक्षय सरांचा टिफिन तिने डायनिंग टेबलवरती ठेवला. तिला आठवत असतं तिच्या सासूने सांगितलं आहे गुपचूप तो डबा ठेवायचा, कोणालाही सांगायचं नाही की तो डबा तू बनवलेला आहे. आणि ते आठवून तिला छानही वाटत असतं की कितीतरी दिवसांनी अक्षय तिच्या हातचं जेवण जेवणार, या गोष्टीचा आनंदही तिला होत असतो. तितक्यात ते तिला चाहूल लागते अक्षय आली आल्याची. ती पटकन तिच्या किचनमध्ये जाऊन लपून बसते. इकडे अक्षय घाईघाईने येतो, त्याच्या आईला हाक मारतो, आई निघतो का मी ऑफिसला चाललो आहे असं सांगू लागतो. आजीही त्याच्या पाठोपाठ येते आणि मग दोघंजण ऑफिसला जायला निघतात. तेव्हा आजी त्याला थांबवते आणि विचारते, नक्की तुला बरं वाटत आहे ना, तुझी तब्येत ठीक आहे ना, असे सगळे प्रश्न ती करते. आणि आजीला तो म्हणतो, हो आजी मला आता बरं वाटतंय, काही काळजी करू नको माझी, असं म्हणत मग दोघंजणं निघून निघून जातात. इकडे रमाला जुन्या आठवणी आठवतात की असा ऑफिसला गेला की तो मला बाय करून जायचा. ऑफिसमध्ये जेवण केल्यानंतर अक्षय म्हणतो, इतकी सुंदर भाजी बनवली. रेवा म्हणते, मीच बनवली तुझ्यासाठी. घरी आल्यानंतर तो जेवणाची तारीफ करतो. सीमाला म्हणतो, रेवाने स्वयंपाक खूप छान बनवला होता. सीमा म्हणते, तिला स्वयंपाकातला ससुद्धा येत नाही, ती कधी स्वयंपाक करणार आहे, ती भाजी रमाने बनवली होती. अक्षयचा संताप होत असतो, माझ्या रेवाने बनवलेल्या गोष्टीला तू रमाचं नाव देते, रमाचं कौतुक करते. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे ना, मग आत्ताच खरं खोटं करून घेऊ, तू ना आज तीच भाजी तुझ्या रेवाला बनवायला सांग, बघू बरं तीच भाजीची चव आणि ते भाजी जमते का तिला. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे ना, मग मी बनवायला सांगतो तिला, त्यात काय एवढं, अशी अशी बनवून टाकेन माझी रेवा तो स्वयंपाक. तितक्यात रेवा तिथे येते आणि रेवाला तो म्हणतो, दुपारी जी भाजी तू बनवली होती ना ती भाजी तू मला आत्ता पण बनवून दे, जशीच्या तशीच, मला ती आत्ता पण खायची आहे असं तो सांगतो. आणि आता रेवाच्या चेहऱ्यावरती वाजले बारा, कारण तिने बनवलेलीच नाही, तिला येतच काय. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.